मित्रांनो, सध्या आपण उभा आहे मुंबई येथील डॉकयार्ड रोड रेल्वे स्टेशनवरती. तुम्ही बघू शकत असाल, फक्त ज्याला मुंबईची लाईफलाईन म्हणलं जातं ती रेल्वेच फक्त चालू आहे, नाहीतर मराठ्यांनी पूर्ण मुंबईची रस्ते वाहतूक ठप्प करून टाकलेली आहे. आणि तुम्ही जिकडं बघाल बघाल तिकडं मराठेच मराठे दिसत आहेत. छावा पिक्चरमध्ये जसं म्हणलं होतं, हुजूर मराठे आ गए, त्याचं आता पुनर्प्रक्षेपण आज या ठिकाणी मुंबईमध्ये झालेलं आहे. एवढेच मराठे आझाद मैदानावरती आहेत. काही जण इथं वडाळाच्या तिथं बरेचसे तो जो अटल अटल सेतू म्हणून रस्ता येतो, त्या रस्त्यावरती पण लाखोच्या संख्येने गाड्या आहेत. आणि आजपासून मनोजदादा जरांगे पाटील आमरण उपोषणाला आझाद मैदान या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्ही बघू शकत असाल. अं, दादा, नाव काय आपलं?
संग्राम काळे.
अं, तुम्ही इथलंच आहे का आला आरक्षणासाठी?
परभणीहून आलेले आहे.
परभणीवरनं आलाय. कधी निघाला होता तुम्ही घरून?
काल.
ओके. आणि मग तुमची राहण्याची जेवणाची व्यवस्था कशी काय?
गाडी आणलेली आहे, आणलेला आहे.
गाडी आणली. आणि किती दिवस दादा तुम्ही थांबणार आहे?
किती राहू दे,
ओके, जोपर्यंत पाटील म्हणतील तोपर्यंत.
तोपर्यंत जाणार नाही.
ओके. अं, दादा, तुम्ही कुठून आलाय?
आम्ही खेडून आलो, बीड जिल्ह्यात शिरूर तालुका, शिरूर तालुका.
अं, ओके. तुमच्या गावातनं किती जणांची टीम किंवा किती गाड्या आल्यात?
आमच्या गावातून एक दोन हजार लोकसंख्या आहे, लोक आले.
ओके, दोन हजार लोक आलेत. आणि किती दिवस तुम्ही आता मुंबईमध्ये मुक्काम करणार आहे?
आम्ही जोपर्यंत दादा जाणार नाही तोपर्यंत आम्ही राहणार.
ओके. मनोज दादा जोपर्यंत उपोषणाला बसल्यात आणि जोपर्यंत मराठ्यांना हक्काचं आरक्षण.
नाही, परंतु देवेंद्र फडणवीसनी, मुख्यमंत्र्यांनी एकच त्यांना एक विनंती कळकळीची आमच्या पूर्ण मराठा समाजाच्या वतीने, त्यांनी आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं. कारण का मराठा समाज एवढा मोठा आहे, परंतु सगळं आमचा बीड जिल्हा म्हणजे आमच्या बीड मराठवाड्यामध्ये आठ जिल्हे, आठ जिल्ह्यात परंतु सगळे ऊसतोडी कामगार म्हणून प्रसिद्ध केले. बीड जिल्हा आमचा ऊसतोडी कामगार म्हणून प्रसिद्ध केला. ते पवार साहेबने दिलं नाही, आज त्यांनी ढकललं नाही इकडं पवार साहेबवर, मागच्या सरकारवर आता, परंतु त्यांनी जागा व्हावं. देवेंद्र फडणवीसला आमचे दादा काहीच म्हणले नाहीत, आमचे मनोज दादा त्यांना काहीच म्हणले नाहीत. आमची आईला ही भाषा आहे, आमची मराठीतली संस्कृत भाषा आहे.
हम्म,
आईला एक शब्द आमचा कंटिन्यू येतो, ते काहीच विषय नाही.
बरोबर आहे. हम्म.
त्यांना शिवी वगैरे काही दिली नाही. त्यांची आई काय मुख्यमंत्र्याची आणि आमची आई काय एकच आहे.
एकच आहे.
हा दादा आमचे म्हणलेत, परंतु ते विनाकारण त्याचा भ्रशब्द करू नये त्यांनी. आणि त्यांनी फक्त एकच काम करावं, मराठ्याला आरक्षण द्यावा, त्यांनी जी आर काढावं, त्यांना पूर्ण मराठी आहेत ना, दादा पण आणि मराठी पण त्यांना खांद्या घेऊन नाचतील मुख्यमंत्र्याला.
दादा, तुम्हाला एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न आहे. अं, विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, दीडशेच्या वरती आमदार तुमचे मराठ्याचे आहेत, मग त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता किंवा त्यांना काय संदेश द्याल?
त्यांनी एकच संदेश घ्यावा का मराठ्यांचा पूर्ण दादा जे करते त्यांनी निस्वार्थी माणूस, म्हणून दादा हे निस्वार्थी माणूस आहे जरांगे पाटील, त्यांचा काही स्वार्थ नाही.
हम्म.
ते गरिबाचे लेकरं का शिकाव?
हम्म.
आज आमची मुलं एवढे शिकतात, एक्क्याण्णव टक्के मुलाला एक्क्याण्णव टक्के दहावीला पडून तरी पण आम्हाला बारा हजार कॉलेजला फीस भरावं लागते. अकरावीला ॲडमिशन घेताना सायन्सला का घ्यावं लागते? फक्त आरक्षण नसल्यामुळे घ्यावं लागते. दादाचं एकच म्हणणं आहे, माझी एक त्यांची एकच इच्छा आहे, फक्त गरिबाचे लेकरं आपले मराठ्याचे सगळे शिकाव. आणि आमच्या पहिल्यापासून मराठा समाज असा आहे, मध्ये मोडतंय तुमचे आहे ते शेतकरी वर्ग तुमचे आहे, त्यांना आरक्षण का नाही द्यावा? आता आमचं आरक्षण आजपर्यंत इतर जातीने घेतलंय, आणलंय त्यांनी बाकीच्या सगळ्या ओबीसी समाजाने, परंतु आता आमचं हक्काचं आरक्षण द्या ना आम्हाला. आम्ही तुम्हाला काही मागत नाही बाकीचं, हक्काचं द्या ना, तुम्हाला काहीच अडचण नाही हक्का द्यायला आम्हाला.
दादा, तुमचं नाव काय आणि कुठून आलाय तुम्ही? थोडंसं अलीकडे सरून जावा, गाडी येऊ शकते अचानक.
मी गजानन रामराव कदम मी ग- मी गजानन रामराव कदम, मुक्काम पोस्ट लहान, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथून आलेलो आहोत.
कुठून आलाय तुम्ही? हम्म.
आणि आमच्या मागण्या आज पूर्ण झाल्या पाहिजेत, कारण आज आमच्या मराठा समाज हा अ, विदर्भातला मराठा समाज असो, पश्चिम महाराष्ट्रातला असो किंवा अ, खानदेशातला असो, हा ओबीसी मध्ये आहे. तर आम्हाला मराठवाड्यातल्या मराठा समाजाला एस सी बी सी किंवा इतर आरक्षण कशासाठी देता तुम्ही, जे की नाही टिकू शकत? आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, हा आमचा हक्क आहे. आज आमच्या समाजाला काही सदावर्तेसारखे किंवा हाकेसारखे लोक टार्गेट करत आहेत, कारण ते मुद्दामून मराठ्यांना टार्गेट करत आहेत. तीनशे पन्नास जाती ऑलरेडी ओबीसी मध्ये आज महाराष्ट्रामध्ये आहेत, मग एकट्या मराठा समाजाला टार्गेट का करण्यात येत आहे? आज या अ, महाराष्ट्रासाठी, या देशासाठी, या धर्मासाठी ज्या मराठ्यांनी रक्त सांडलं आपलं, त्या मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम प्रत्येक सरकारनं केलेलं आहे. ते बीजेपीची सरकार असो, काँग्रेसची सरकार असो, आम्हाला या दोन्ही सरकारला एकच मागणी आहे की आमच्या समाजाला लवकरात लवकर न्याय द्यावा. तो आमचा हक्क आहे आणि तो आम्ही हक्क मिळवण्यासाठी या आझाद मैदानावरती आलेलो आहोत. आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही. आजपर्यंत आम्ही आमच्या देशासाठी.
ओके, नक्कीच दादा, आता आमची पण गाडी आलेली आहे, तुमची भावना आम्ही पोहोचवण्याचं काम करू.
ओके बाय.
जाऊ का?
आझाद मैदान ना, चला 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 या या बसा.